राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी एक निवडणूक होईल. अंगामध्ये अशी वेगळी असते जी काल रात्रीपर्यंत होती, आज सकाळपर्यंत होती, पण आज तिकडून निघताना माहीत नाही काय गंभीर आम्ही सगळेजण.
थोडं बूम खाली घे जरा, टीव्ही नाही.
पण आम्ही बघतो की उमेदवारी जाहीर होऊन एक महिना झाला असेल, त्यानंतर आपले दौरे झाले, लोकांशी संवाद झाला, काय घडलं या एक महिन्यामध्ये, काय दिसलं नवीन?
थोडं मागे मित्रा, मागे थोडं मागे. दादा, थोडं बूम खाली घाल. टीव्ही नाही. संभाजी, बूम थोडं खाली घाल.
या एक महिन्यामध्ये प्रतिसाद होता, लोकांमध्ये उत्साह होता, मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता, लोक कामाला लागलेले आहेत.
मित्र, थोडं तिकडे सरकणार रे. मला फ्रेम भेटेल ना मित्रा, लाईव्ह चालू माझं, थांब जरा.
आणि काय काय घडलं बघायला गेलं तर निवडणूक घडली बेसिकली.
असं नको
जे निवडणुकीत होतं ते सगळं झालं, जे दरवेळी आम्ही अनुभवतो जवळपास तसाच अनुभव आहे निवडणुकीचा, थोडा वेगळा यावेळी मला वाटतं सरफेसवर बऱ्याच गोष्टी दिसत आहेत का नाही दिसत आहेत कळत नाही.
हां सर. किती जणांचे काय? हो.
पण आजची जी निवडणूक म्हणजे प्रचार आजपासून सुरुवात होईल खऱ्या अर्थाने, पण ही निवडणूक कशी असेल?
थोडं काढ मोबाईल.
म्हणजे फक्त पंकजा मुंडे विरुद्ध इतर उमेदवाराची ही निवडणूक असेल की राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा ही निवडणूक असेल की आणखी वेगळा संघर्ष असेल?
तर राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा म्हणता येणार नाही, कारण राष्ट्रवादी जी आहे त्यांची
हां, बोला सर.
हो, ते सोबत.
होती जी आमच्या विरुद्ध, ते सर्व नेते तर आमच्याबरोबर आहे
देतो देतो देतो.
हो.
आणि त्यांच्याकडे उमेदवार नसताना ह्यांच्यातलाच एक व्यक्ती तिथं जाऊन लढतोय. त्यामुळं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी एक निवडणूक होईल असं मला वाटतं त्याच्यामध्ये. आणि एक भारतीय जनता पार्टी म्हणण्यापेक्षा एक वर्षानुवर्ष जो पारंपरिक मुंडे विरुद्ध विरुद्ध मुंडे असे एक गट असं होईल तर असं मला वाटतं.
हो.
हे दोन निवडणुका होतील, एक राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादीतली एक निवडणूक होईल आणि एक आमची नेहमीची निवडणूक.
लोकसभेची निवडणूक आहे, नॅशनल इश्यूवरती. हो, इश्यू नॅशनल असायला पाहिजेत असं म्हणतात लोकसभा निवडणुकीमध्ये, पण तुमचा अनुभव काय सांगतो?
ते
दुर्दैवाने इश्यू विकासाचे नॅशनल हे नसतात लोकसभेमध्ये, असा माझा अनुभव आहे आणि असंच दिसतं इथे सुद्धा.
थोडं तिकडे सर.
लोकांनी विकासाच्या लार्जर पिक्चरकडे पाहावं अशी अपेक्षा निवडणुकीत असते, किमान लोकसभेच्या निवडणुकीत, आणि ते पाहतील अशी अपेक्षा आहे मला.
तर याच्या सभेला कोणी तर याच्या सभेला कोणी वरिष्ठ अधिकारी?
नाही, कोणी नाही, हे चुकीचं, कोणी काही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.